गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. जय भवानी, जय शिवाजी. विनयजी रासने यांचंही पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत. कृपया गणेश भक्तांना विनंती आहे, आपण धक्का बुक्की करू नका, प्रत्येकाला दर्शन होईल. मोरया मोरया मोरया. या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या रथाच्या सारथासाठी माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त साहेब रवींद्रजी बिनवडे साहेब, कुणालजी खेरनार साहेब, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. अतिरिक्त आयुक्त माननीय विकासजी ढाकणे सर, अतिरिक्त आयुक्त माननीय कुणालजी खेरनार सर या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई या सर्व कार्यकर्त्यांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत. गणेश या बाप्पाच्या सारथ्यासाठी पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय रितेशजी कुमार साहेब, जॉईंट सीपी माननीय कर्णिक सर, अतिरिक्त महापालिका आयुक्त विकासजी ढाकणे सर, अतिरिक्त महापालिका आयुक्त माननीय कुणालजी खेरनार सर.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं नुकतंच पांचाळेश्वर घाटावर सर्व गणेश भक्तांच्या साक्षीने 8:50 विसर्जन झालेलं आहे. आम्ही जो शब्द दिला होता दुपारी 4 वाजता सहभागी होऊ विसर्जन मिरवणुकीमध्ये, तो आम्ही पाळला आहे. पोलीस प्रशासनाचं संपूर्ण सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. 10 दिवस भक्तिभावाने आपण ज्या बाप्पाची पूजा करतो, गणेशाक करतो, सहस्रावर्धन करतो आणि शेवटच्या दिवशी बरोबर त्याला विलंब होऊन पितृपक्षामध्ये विसर्जन होतं, हे काही धर्मशास्त्राला अनुसरून नाही आहे आणि कुठंतरी ही पद्धत आपण बदलली पाहिजे. त्यासाठी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने सकारात्मक हे पाऊल उचललं होतं आणि त्याला गणेश भक्तांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि हे विसर्जन आपल्या सर्वांच्या साक्षीने नुकतंच या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
झालं होतं असं म्हणजे ह्या इतिहासाच्या
खूप वर्षापूर्वी अगोदर दुपारी झालेलं आहे, संध्याकाळी झाले, रात्री झाले, पहाटे झाले, मागच्या वर्षी दिवसा झालेले आहे. परंतु कुठंतरी आपल्याला अनंत चतुर्दशीलाच विसर्जन केलं पाहिजे ही भूमिका दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने घेतली आणि त्या दृष्टिकोनातनं नियोजन केलं आणि पोलीस प्रशासन आणि इतर गणेश भक्तांनी आम्हाला संपूर्ण सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही करू शकलो. धन्यवाद.
पुढच्या वर्षी पण हेच असणार आहे?
निश्चितपणे अनंत चतुर्दशीलाच विसर्जन दगडूशेठ हलवाई बाप्पांचं प्रतिवर्षी करण्याचा आमचा संकल्प आहे.
इथून मागच्या काही अडचणी होत्या की असा निर्णय कधी घेता आला?
हे मागच्या वर्षी सकाळी 8 वाजता बेलबाग चौकात दगडूशेठ बाप्पाचं आगमन झालं. प्रचंड विलंब झाला, मागची मंडळ खोळंबली, भक्त ताटकळत राहिले, नाराजी झाली त्यांची आणि पितृपक्षात विसर्जन झालं. त्यामुळे 10 दिवस जी भक्तिभावाने पूजा करतो, बरोबर शेवटच्या दिवशी त्याला तिलांजली दिली जाते, हे काही बरोबर नाही आहे. त्यामुळे यात बदल करणं आवश्यक होतं. त्या दृष्टिकोनातून दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने उचललेलं हे सकारात्मक पाऊल होतं.